माझं नाव शोएब घाची आहे मी को फाउंडर आहे कोळेम्पॉर अकॅडमीमध्ये इथे आम्ही वोकेशनल कोर्सेस आणि आय टीचे सर्टिफिकेशन कोर्सेस चालवतो ज्या माध्यमाने आमचं इंटेशन हे आहे की नाशिकच्या जे आउटकर्सचे स्टुडंट्स आहेत विलेजेसमध्ये येतात इथे शिकतात डिग्री परस्यू करतात पण पर त्यांना काही जॉब मिळत नाही त्या हेतूने आम्ही इथे वोकेशनल ट्रेनिंग सेंटर आम्ही स्टार्ट केलं आहे की आम्ही इथे फ्री ऑफ कॉस्ट आय टी फाउंडेशनची ट्रेनिंग देतो जेणेकरून स्टुडंट्स ट्रेन होऊन इंटरव्ह्यूसाठी जातील आणि तिथे ते चांगलं परफॉर्म करतील त्यांचं सिलेक्शन होईल आणि इथेसुद्धा आम्ही आज एक ड्राईव्ह अरेंज केला होता ज्यामध्ये पाच कंपनीजने पार्टिसिपेट केलं आणि शंभरच्या शंभरपेक्षा अधिक स्टुडंट्सने इथे पार्टिसिपेट केलं आणि त्यांना आम्ही गायडन्स घेत दिलं आणि आम्ही इथे ट्राय करतो प्रत्येक आम्ही तीन महिन्यानंतर इथे आमचं आम जॉब ड्राईव्ह अरेंज करतो आणि आम्ही इथे फुल टाईम कोर्सेस पण ऑफर करतो जेणेकरून स्टुडंट्स शिकून ते स्किल्स गेन करून इंडस्ट्रीमध्ये जाऊन त्यांना आम्ही प्लेस पण करतो आणि याकरता आम्ही चांगले इनिशिएटिव्स इथे घेत आहोत जर तुम्ही तुमच्या पाल्यांना किंवा तुमच्या जे स्टुडंट्स तुमच्या घरून शिकत आहेत आय टी कोर्सेस करत आहेत नाशिकमध्ये किंवा नाशिकच्या जे आउटकट्स कॉलेजेस त्यामध्ये त्यांना तुम्ही अवश्य इथे भेट देण्यासाठी सांगा जेणेकरून त्यांचं करिअर ठीक आहे तुमच्या हातात आहे तुमचं गायडन्स आमचं गायडन्स हे दोन्ही वस्तू जर एक स एक प्लॅटफॉर्मवर येते तर त्यांना आम्ही चांगल्या प्रकारे प्लेसमेंट देऊ शकतो हीच आमची अपेक्षा आहे आणि पुढे पण आम्ही हे जॉब ड्राईव्ह अरेंज करणार आहोत त्यासाठी आमची नवी बॅच पण आम्ही लवकरच सुरू करणार हो। आहोत आय टी साठी जेणेकरून जे पासआउट स्टुडंट आहेत किंवा जे पर्सीयू करत आहेत इंजिनिअरिंग एम सी ए बी सी ए त्यासाठी एक खूप चांगली अपॉर्च्युनिटी आमच्याकडे आहे तर आमची अपेक्षा आहे की जास्तीत जास्त स्टुडंट्स इंडस्ट्रीमध्ये कोड एम्पॉर अकॅडमी तर्फे प्लेस झाले पाहिजे आणि त्यांचं करिअर आम्ही उज्ज्वल करण्यासाठी आम्ही एक हातभार देऊ शकतो धन्यवाद थँक्यू नमस्कार मी कीर्ती भालेराव डॉक्टर मुंजे इन्स्टिट्यूट येथे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर आहे भोसला मिल्ट्री कॉलेज कॅम्पसमध्ये आमचं कॉलेज आहे आणि इथे कोडेम पॉवर अकॅडमीने आज प्लेसमेंट ड्राईव्ह अरेंज केलेलं आहे ते चार ते पाच कंपन्या पाच ते सहा कंपन्या इथे येणार आहेत आणि आता त्यांची ॲप्टिट्यूड टेस्ट चालू आहे तर कोडेम पॉवर अकॅडमीने खूप चांगला इनिशिएटिव्ह घेतला आहे आणि त्याच्यामुळे आमच्या मुलांना खूप ह्याच्यामध्ये म मदत होणार आहे प्लेसमेंटसाठी तर थँक्यू फॉर कोडेम पॉवर की त्यांनी असा एवढा इनिशिएटिव्ह घेऊन प्लेसमेंट ड्राईव्ह अरेंज केलेला आहे थँक्यू थँक्यू व्हेरी मच माझे नाव निर्मला जयेंद्र चौधरी मी डॉक्टर मोहनजे इन्स्टिट्यूट अँड कम्प्युटर स्टडीज नाशिकची विद्यार्थिनी आहे सो आम्हाला जे कोड एम्पावरने इन्व्हिटेशन दिलं ॲप्टिट्यूड साठी त्यांनी आम्हाला प्रिपेअर करून घेतलं जे कंपनीज एम एन सी कंपनीज जे रिक्वायर्ड असतं ते बेसिक आणि प्लेसमेंट साठी जे लागणार आहे त्याच्यासाठी आम्हाला प्रिपेअर करून घेतलं आणि मी कोड एम्पावरच्या आमच्या तर्फे त्यांचे आभार मानते आणि सो थँक यू कोड एम्पावर हेलो गाइस मेरा नाम जुनेद शेख है हम लोग डी एम के स्टूडेंट्स हैं हम लोगों को कोडिंग पावर की तरफ से इनविटेशन आया था यहाँ पर बहुत सारी मल्टीनेशनल कंपनीज के लिए प्रिपेयर किया जा रहा है हम लोगों का आज एप्टीट्यूड टेस्ट हुआ जिसमें हम लोगों को लॉजिक रीजनिंग सी प्लस प्लस सी और डेटा स्ट्रक्चर से रिलेटेड क्वेश्चन सॉल्व करवाए गए और अब हमको यहाँ से आगे ट्रेनिंग सेशन स्टार्ट कर किया जाने वाला है तो इस सब के लिए हम कोडिंग पावर का बहुत बहुत थैंक यू करते हैं अपने और अपनी कॉलेज की तरफ से सो थैंक यू My name is Sakshi Rajeshwani. I am from Guru Gobind Singh College of Engineering. Today in Code Empower Academy, it was organized and session over C, C++, SQL and aptitude based logical reasoning and uh, etc. Numerical questions through which we got to know, uh, know various fields and various knowledge which is required in the uh, Companies to get selected and get more deep dive into the areas through which we got to know various fields which we, we were known of, but we haven't explored it that much, which Code Empower Academy gave us a sight of.